नांदगावमध्ये संतापाची लाट. 9 वर्षाच्या बालिकेवरील अत्याचार प्रकरणी नाभिक समाज रस्त्यावर, न्यायाची गर्जना. 10 डिसेंबर 2025 बागलाण तालुक्यातील खमताणे गावातील 9 वर्षाच्या बालिकेवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेविरोधात आज नांदगाव शहरात संताप उसळलाय. आज सकाळी संत सेना महाराज मंदिर येथून सुरू झालेल्या मूक मोर्चानं शनी मंदिर, बालाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, वीर भगवान काकळीज मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गानं दमदार पावले टाकत नांदगाव पोलीस ठाण्यात धडक दिली आहे. मोर्चाच्या शेवटी समस्त नाभिक समाजानं पोलीस निरीक्षक दिनकर भदाणे यांना निवेदन देत आरोपी नामदेव हरी गुंजाळ या नराधमाला व कठोर शिक्षा करण्याची जोरदार मागणी केली. मोर्चात एक मुद्दा विशेषपणे अधोरेखित करण्यात आला. अल्पसंख्याक पीडित बालिकेच्या कुटुंबाला सतत धमक्या मिळत आहेत, त्यामुळे तात्काळ पोलीस संरक्षण देण्याची मागणी मोठ्या आवाजात करण्यात आली. मोर्चातील प्रमुख नेतृत्व रवींद्र बिडवे, जिल्हा संघटक विजय निकम, तालुका अध्यक्ष सतीश बिडवे, सचिव शरद बिडवे, नाभिक समाजाचे मोठ्या संख्येनं बांधव, विशेष उपस्थिती आमदार सुहासअण्णा कांदे यांचे प्रतिनिधी सागर हिरे शिंदे, शिवसेना शहराध्यक्ष सुनील जाधव, रमेश काकळीज, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अमोल नावंदर. समाजाच्या ठाम मागण्या: बालिकेला न्याय मिळावा, आरोपीला कठोरात कठोर शिक्षा, पीडित परिवाराला तात्काळ पोलीस संरक्षण. गोपनीय विभागाचे दत्ता सोनवणे व सरदार मेहर यांनी संपूर्ण मार्गावर बंदोबस्त ठेवला. कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव. संपादन विजय धामणे, नांदगाव, नाशिक.